लक्षदीप हे उजळले घरी दारी शोभली कणा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी.
आमच्या संस्थेचे सर्व सभासद, ठेवीदार, कर्जदार आणि हितचिंतक यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अनिल श्रीपाल मगदूम, मुख्य कार्यकारी अधिकारी, advocate S P Magdum, vice chairman, Shrimati Bharti Appasaheb Chopde व सर्व संचालक मंडळ ट्रस्टी, कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट, SANGLI.
आली दिवाळी, आली Diwali, आली Diwali, आली दिवाळी. लक्षदीप हे उजळले घरी दारी शोभली कणा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी.
दिपावली धनवर्षा ठेव योजना नऊ पूर्णांक पन्नास टक्के दर साल दर शेकडा, मुदत अठरा महिने सर्वांसाठी. ज्येष्ठ नागरिकांसाठी नऊ पूर्णांक पंच्याहत्तर टक्के. ठेव पंधरवडा दिनांक सोळा दहा दोन हजार पंचवीस ते तीस दहा दोन हजार पंचवीस.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
अधिक माहितीसाठी आजच आमच्या संस्थेच्या सदुसष्ट पैकी नजीकच्या शाखेशी संपर्क करा.
लक्षदीप हे उजळले घरी दारी शोभली कणा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी.
दिपावली पाडव्यानिमित्त बुधवार दिनांक बावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी एक वाजेपर्यंत ठेवी स्वीकारण्यासाठी सर्व शाखा सुरू राहतील.